राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
मटेरियलच्या बाबतीमध्ये तालुका लेवलला गट विकास अधिकारी तहसीलदारांची एक कमिटी असते. रेट फिक्स करून देतात. त्या एरियामध्ये सिमेंटचा अभाव राहील, खडीचा अभाव राहील आणि अजून काय. आणि दुसरा एक आहे की तुम्ही ग्रामपंचायत लेवलला पण तुम्ही एक मटेरियलचा रेट फिक्स करू शकता. जे तुम्ही वेगवेगळ्या खरेदी करत असतात ना, त्याप्रमाणे खरेदी करायची. सिंपल आहे ना राव. तुम्ही एवढं काय कॉम्प्लिकेटेड करताय? नरेगाचे काम तुम्ही आजच करताय का? मग काय तर तुम्ही वडाईत वडाईत तुम्ही आणि नांद्रा प्रलोभ मग काम कधी कोणतं मोर करू शकता?
ते ज्यांना माहित आहे, त्यांच्या गावात आजपर्यंत कामं झालेलं नाहीये. एक पाईप सुद्धा नाही टाकली गेली. हे बघ, किती गावाला झालं. अजून माझ्या मागेपर्यंत काहीतरी म्हणा. तुम्ही जरा गावांचे नाव तरी द्या. अच्छा, मीडियाला एक विनंती की कधीपर्यंत रिपोर्ट करणार? इंजिनियर आहे का बांधकाम?
ग्रामपंचायत अधिकारी.
मग यांना एवढं डिस्कनेक्ट काय? सरांनी काय सांगितलं होतं सांगा. हो, टेंडर खरेदी याबद्दल काय सांगितलं सरांनी? सांगा आता इंग्रज सांगा सगळ्यांना प्लीज. मला ना फार इरिटेशन होते. 2 महिने झाले याला करून यार. मला आधी तुमच्या इथे कंट्रोल नाही दिसायला मला. नाही, पण टेंडर कसला करायचं यांना?
साहित्याचं करावं लागेल.
सकाळी साहेब, जरा प्रोसिजर तरी क्लिअर करा. पण हे माईक काम करत नाही, तुम्ही कशाला माईक
माईक चालू करा अगोदर, आवाज येतो.
त्याच्यामध्ये असं आहे, नरेगाच्या जे मटेरियल लागतं, नरेगाच्या मजूर जो वाढवतो आम्ही ते मस्त काम करायचं असतं. मटेरियलच्या बाबतीमध्ये तालुका लेवलला गट विकास अधिकारी तहसीलदारांची एक कमिटी असते. रेट फिक्स करून देतात. त्या एरियामध्ये सिमेंटचा अभाव राहील, खडीचा अभाव राहील आणि अजून काय. आणि दुसरा एक आहे की तुम्ही ग्रामपंचायत लेवलला पण तुम्ही एक मटेरियलचा रेट फिक्स करू शकता. जे वेगवेगळ्या खरेदी करत असतात ना, त्याप्रमाणे खरेदी करायची. सिंपल आहे ना राव. तुम्ही एवढं काय कॉम्प्लिकेटेड करताय? नरेगाचे काम तुम्ही आजच करताय का? मग
मिशनचे काम किती गावात सुरू झाले आहे? त्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी काय सुरू झाले नाही कधी.
मॅडम, कसा खर्च झाला, काय योग्य काम झालं की नाही, तर आम्हाला तपासणं पडेल ना मॅडम.
मला तर म्हणजे मी मोघम म्हणजे मी जास्त आतमध्ये फिरली नाही जळगाव जिल्ह्याचं. मला फार आवडले बरं का रोड.
मॅम, आरोग्य सेवा संदर्भात आपण आता बऱ्याच ठिकाणी दौरे केलेत आणि कारवाई करण्याचे देखील आश्वासन दिले, परंतु जामनेर तालुक्यात काही ठिकाणी गावात असे आरोग्य केंद्र बनून तयार आहेत, सगळं तयार आहे, पण अजून सुरू झालेलं नाही. वाकीचा असो किंवा इतर ठिकाणी असो, तिथल्या आरोग्य केंद्र.
73% आहे फंक्शनॅलिटी आरोग्य केंद्राची. आजी आमची शासनाकडून PPT झालेली आहे, त्याला 100% करायचा प्लॅन आपण आता करत आहोत, कारण की एवढं सगळं स्ट्रक्चर भरून जर तयार आहे. वेकेन्सीचेही मुद्दे आहेत जिल्ह्यात थोडंसं, जसं आपण शासनाला लिहिलेलं आहे की वेकेन्सी करा, म्हणजे भरती झाली त्याच्यातही आले लोक, पण अजून कंत्राटी पद्धतीवर जसं MO वगैरे आहे. मी तर जेव्हापासून आली मी 2 फायली गेली आहे की लावायचे तर परत पटकन लावा तुम्ही त्या वर्कफोर्सला, कर्मचाऱ्यांना, मग अजून करू. 73% आहे फंक्शनॅलिटी, त्याला वाढवायचे आता आम्हाला.
मॅडम.
आदिवासी तांड्यावर जशी घटना झाली तशी परत घडू नये म्हणून.
आदिवासीसाठी ना 2 निर्णय असे घेतले. काली नवसंजीवनी बैठक होती, PO कार्यालयाला आपण विनंती केले फेस बायोमेट्रिक लावायची. मला असं निदर्शनास आलं की नॉर्मल बायोमेट्रिक हे लोक त्याचे खराब नाही, ते टाईम झोन बदलतात फोनमध्ये, मग ते दिसत नाही.
हो, टाईम.
मलाही माहीत नव्हतं, म्हणून मी PO कार्यालयाला काल विनंती केली, आता बघू ते देणार किती देणार, की तुम्ही आम्हाला फेस रीडिंग सॉफ्टवेअर द्या, त्याच्यात तर काय घोळ होणार नाही.
मॅडम, एक इथले शिक्षण विस्तार अधिकारी सरोदे म्हणून त्यांच्याकडे उपशिक्षण अधिकारी पदाचा चार्ज आहे.
तसंच
तर किती कालावधी?
अच्छा, सरोदे जामनेरचे
हो, नाही, इथले शिक्षण विस्तार अधिकारी आणि त्यांचा चार्ज उपशिक्षणाधिकारी सांभाळतायत जास्त, पण बरेच वर्ष झाले ना मॅडम, एकाचकडे कसा दिला जातो?
सिनियर असेल मग.
काहीतरी कालावधी असतो ना, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष.
दुसरा कोण आहे चांगला काम करणारा माणूस तुम्ही सांगा, त्यांना घेऊ. आम्हाला काम करणारे माणसं लागतात वरती.
पण असं नियमाचं उल्लंघन का मॅडम? मग दुसरे का अधिकारी जातात?
नाही, असं ZPवर हे जर मान्यता असेल ना त्या COंचीही, कारण की ते नियुक्ती प्राधिकारी असतात, तर तो नियमाचा अवलंबन नाही आहे आणि कामातही करत असेल ते, पण दुसरं चांगलं असेल तर तुम्ही सांगा आम्हाला.
मॅडम आज
नक्की सांगू.
ZPला काम भरपूर आहे आणि काम करणारे लोकही लागतात.
मॅडम, ZP असो किंवा इथं आता पंचायत समिती असो, इथं बायोमेट्रिक नाही आहे. अधिकारी किंवा कर्मचारी काम सोडून लग्नाला जातात मॅडम, अशा तक्रारी पण दिलेल्या आहेत.
हो, बायोमेट्रिक लावूनही जाऊ शकतो तो. मी तर काय केले की मी त्यांचे रजिस्टर मागून घेते कधी कधी.
नाही पण
जेव्हा माझा मूड खराब राहिला, मी सकाळी 10 वाजता ऑफिसला गेली, रजिस्टर मागून घेते.
काही काही कर्मचारी टेबलवर सापडतात मॅडम, इथे इथे लग्नाला गेला, इकडे गेला,
तक्रारी करूनही त्यांच्यावर कारवाई होत नाही
मॅडम आज
पण
मॅडम.
तुम्ही काय करा, माझा नंबर सर्वांकडे आहे, तुम्हाला कधी कधी व्हिजिट मारा, माणूस भेटलं नाही की मला फोटो टाका.
सर्वसामान्य माणूस तालुका स्तरावर येतो मॅडम. बरं.
मॅडम आज आढावा बैठकीत बऱ्याच तक्रारी आल्या, त्यावर काही आपण निर्णय घेतले का? काय निर्णय दिले?
निर्णय तर तसं नाही झाले, तक्रारी आलेल्या आहे आणि त्या संबंधित HODवर मार्क केली आपण. जसं शिक्षकांकडचे होते, एक ते तुला काय मार्क केली अतिक्रमणाचं?
अतिक्रमण.
सार्वजनिक विहिरींचं होतं की ज्यांच्या वैयक्तिक सातबारेत नोंद आहे विहिरींची, त्यांना सार्वजनिक विहीर का दिली गेली, ते BDOंना मार्क केली.
जलजीवनचं.
आणि मी मार्क म्हणजे मी स्वतः लिहून करते, मग त्याचा पाठपुरावा होतो. याच्या अगोदर धरणगाव आणि एरंडोलला आपण तक्रार निवारण घेतली होती. आपण अक्षरशः फाईल करतो आणि BDOकडून प्रोसिडिंग घेतो की जेवढ्या तक्रारी आल्या, तर तुम्ही म्हणाले कमी आली, पण कमीची तुम्ही केले काय नेमकं? फक्त फक्त तक्रारी रेकॉर्डवर घेण्याचं हे एक्सरसाइज नाही आहे.
मॅडम, काही घरकुल योजना असते, एकच लाभार्थीला एकच दिलं जातो योजना, तर एकाच घरातले दोन दोन चार चार कसे दिले जातात?
आज
असं कुठल्या गावात आहे?
काही आहे मॅडम इथं?
नाही बघा, जर कच्चे घरात राहत असेल आई वडील आणि भाऊ आणि घरस्फोट असेल, राशन कार्ड वेगळे असेल तर आपण देतो. राशन कार्ड वेगळे असायला पाहिजे त्यांचे.
काही ठिकाणी मॅडम मी चर्चेतून अशी गोष्ट ऐकली की बा माझं घर तर झालंय बेटा, माझं घर झालंय पण पोराला घर पाहिजे. तर एका अधिकाऱ्याने सांगितलं म्हणे की 2000 तुझं प्लॉट आहे तर 1000 तुझ्या नावावर कर, तुझ्या घरून जाईल.
आणि राशन कार्ड स्फोटित घर, ठीक आहे.
खाते फोड करून, खाते फोड करून.
आता तसं झालं जर ते न्यूजमध्ये येते ना की शिक्षक घर स्फोटित होऊन जातात बदली आली की, तशासारखा.
हम्म, हम्म. असं पाहिजे तसा काही रिस्पॉन्स पाहायला मिळाला नाही. केवळ 6 ते 7 तक्रारी आलेल्या होत्या.
हां, लोक नाही आले. मला तर त्याच्यावर वाटते की समाधानी तालुका आहे आमची यंत्रणा आहे.
कारण मला असं वाटतं काही तालुक्यावार ग्रामपंचायतला काही तशी दवंडी दिल्या गेली नाही किंवा काही तुम्ही त्याच्यावर
माहितीच नव्हती मॅडम, पत्रकारांना माहीत नव्हती.
प्रसिद्धी नाही झाली मॅडम.
आज सकाळी मी सगळं
प्रचार प्रसार झाला पाहिजे.
आम्हालाही माहीत नाही.
माहिती झालं.
जनजागृती व्हायला हवी.
म्हणजे आपला दौरा आहे, तक्रार निवारण आज आढावा बैठक आहे, त्याविषयी
जनजागृती व्हायला पाहिजे किंवा तक्रार आहे.
पुढच्या घेऊन टाकू मग पुढच्या आठवड्यात परत.
आज.
तसंच मी ते म्हटलं, कारण जसं पाहिजे तसं तक्रारी
आणि मॅडम, प्रत्येक गावाला निरोप गेला पाहिजे तक्रारदारापर्यंत, जनतेपर्यंत हा विषय गेला पाहिजे.
हो, तसा प्रचार प्रसार प्रेस नोट काढली पाहिजे. आम्ही आहे ना हातात देणार की अशी तक्रारी
म्हणजे आज
अजून लोक आले असते तुम्ही म्हणताय.
हो मॅडम, भरपूर
हो, अजून आले असते.
खूप तक्रारी आहे मॅडम तालुक्यामध्ये, तालुक्यातील नागरिकांच्या खूप तक्रारी आहे.
समस्या आहे मॅडम जामनेर तालुक्यात.
सर्वसामान्य आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही मॅडम.
असं
आणि मी आली भेटायला.
आज नेमकं आता असं.
आणि तुम्ही आले पण तक्रारदार नाही आले तेवढे पाहिजे.
59 जागा, त्यामध्ये ग्रामपंचायतीने काही सदस्यांच्या नावा करून दिले 15 वर्षापासून आणि मी 16 महिने झाले त्याकरता तक्रार करत आहे. सगळीकडे तक्रार करून थकलो, उपोषण केलं. 3 दिवस उपोषणामध्ये कोणताही शासकीय अधिकारी आला नाही. माझी तब्येत खराब झाली आणि मला जळगावला नेण्यात आलं. नेमकी.